बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात आज सकाळीच मोठी बातमी समोर आली. प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह तीन जण फरार होते. त्यातील दोघांना पकडल्याचा दावा करण्यात येत आहे. केज तालुक्यातील टाकळी येथील सुदर्शन घुले हा घटनेपासून फरार आहे. ऊसतोड मुकादम ते खंडणीखोर असा त्याचा गुन्हेगारीचा आलेख असा उंचावत गेला. त्याला तालुक्याचा भाई व्हायचे होते. आपली दहशत निर्माण करायची होती. कोण आहे हा खलनायक सुदर्शन घुले? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणारा सुदर्शन घुले याच्या डोक्यात पूर्वीपासूनच भाईगिरी, नेतेगिरीचे खूळ होते. जेमतेम सातवीपर्यंत शिकलेला सुदर्शन हा घरात एकुलता एक आहे. त्याच्या वडिलांचे अगोदर निधन झाल्याने घरात तो आणि त्याची आई असं दोघेच होते. बड्या नेत्यांसारखं आपण मिरवायचं यासाठी त्याची पावलं फार पूर्वीपासून पडत होती. तो एका गॉडफादरच्या शोधात होता. त्याच्याकडे दोन ते चार एकर कोरडवाहू जमीन असल्याची माहिती समोर येत आहे. पण मुळातच त्याला शेतीच्या कामात काही रस नव्हता. राजकीय नेत्यांसोबत फोटो काढायचे, कार्यकर्ता म्हणून मिरवायचं, तालुका जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं असा त्याचा नाद होता. त्यातच तो ऊसतोड मुकादम म्हणून काम करू लागला. ऊसतोड कामगारांकडून काम करून घेणे, जो कामाला आला नाही त्याच्याकडून पैशांची वसुली करणे असे काम तो करत होता. याच दरम्यान वाल्मिक कराड याचा खास असलेला विष्णू चाटे याच्यासोबत त्याची ओळख झाली. त्यातून त्याला काही कामं मिळाली. राजकीय नेते, पक्षाचे काम करणे, व्यवहार सांभाळणे अशा कामात तो तरबेज असल्याचे स्थानिक सांगतात. वरिष्ठ जे सांगतील ते काम करण्याची तयारी त्यानं केली. धमक्या देऊन वसुली करण्याचेच नाही तर चोरी करण्याचा आरोपसुद्धा त्याच्यावर लागलेले आहेत. त्यातच पवनचक्की आणि इतर धंद्यांमधून वरिष्ठांची मर्जीसाठी धमकवणे, खंडणी मागण्याचे काम त्यानं सुरू केले. मस्साजोग येथे पवनचक्की उभारण्याचे काम सुरू असताना खंडणीच्या वादातून सुदर्शन घुले तिथे पोहोचला. त्याचा सुरक्षा रक्षकाशी वाद झाला. त्यावेळी संतोष देशमुख आणि गावकऱ्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता सुदर्शन घुले आणि संतोष देशमुख यांच्यात वाद झाला. या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यातून आपला अपमान झाल्याचे सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना वाटलं. त्यातूनच त्यांनी संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृणपणे हत्या केली. पोलिसांनी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे या तिघांना मोस्ट वॉन्टेड आरोपी म्हणून घोषित केले आहे. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून आरोपींनी त्यांना केलेल्या अमानुष मारहाणीचे काही फोटो व्हायरल झाल्यानंतर राज्यभरातून तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी, माजी मंत्री धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे अशी मागणी मावळ तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे.
याबाबत तहसीलदार विक्रम देशमुख यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की राज्यभर हादरवून सोडलेल्या सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणातील काही गोष्टी काल प्रसारमाध्यमातून पुढे आल्या. अतिशय अमानवी, क्रूर पद्धतीने खून झालेल्या मत्साजोग गावचे आदर्श सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांनी हत्या करतानाचे व्हिडिओ आणि फोटो प्रसारमाध्यमातून समोर आले. क्रौर्याची परिसीमा गाठत केलेले कृत्य भयान असून संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपी वाल्मिक कराड व त्याच्या साथीदारांनी हत्या केली हे समोर आले असून देखील हत्येतील आरोपी वाल्मिक कराड माझ्या जवळचा माणूस आहे असे म्हणत त्याला पाठीशी घालणाऱ्या माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून विधिमंडळ सदस्याचा राजीनामा दिला नाही, त्यामुळे जनतेची आणि अखंड मराठा समाजाची भावना तीव्र आहे. त्याला पाठीशी घालणाऱ्या माजी मंत्री धनंजय मुंडे याचा तातडीने विधिमंडळ सदस्याचा राजीनामा घेण्यात यावा. त्याचे व त्याच्याशी संबंधित सर्वांचे सीडीआर तपासून आरोपींना मदत केल्याचे सिद्ध होत असल्यास त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी. मुख्य आरोपी वाल्मिक कराडसह धनंजय मुंडेंना आरोपी करण्यात यावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी मावळ तालुका मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक उपस्थित होते. बीडमधील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. डिसेंबर महिन्यामध्ये झालेल्या प्रकरणामुळे राज्याचे राजकारण तापले. संतोष देशमुख यांना मारहाण केल्याचे फोटो देखील आता समोर आले आहेत. या प्रकरणामध्ये प्रमुख आरोपी म्हणून वाल्मिक कराड याचे नाव समोर आले आहे. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे जवळचे संबंध असल्यामुळे त्यांच्यावर देखील आरोप करण्यात आले होते. मराठा नेते मनोज जरांगे पाटील, भाजप आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर त्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. अखेर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आहे. मुंडेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजीनामा दिला असून त्यावरील कार्यवाहीसाठी तो राज्यपालांकडे पाठवण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मात्र फक्त राजीनामा नाही तर धनंजय मुंडेंना सहआरोपी करण्याची मागणी राज्यभरातून केली जात आहे.